मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी एक अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येतोय म्हणून पहिल्यापेक्षा आजच्या तारखेला माझं जीवन खूपच सुसह्य झालेलं आहे आणि ते सुसह्य होणार आहे किंवा ते सुसह्यता आलेली सुसह्यता टिकवण्यासाठी आज जे लिहिलंय ना इथं फळ्यावरती, हेही दिवस जातील, या शब्दाचा मला फार मोठा आधार मिळाला. तुम्हाला सांगतो, मी नवीन आलेल्या माणसाला तर हे नक्की कळतं की इथं येत राहिल्यानंतर हेही दिवस जातील म्हणजे दारू थांबेल आणि चांगले दिवस येतील. काही काळ येत राहिल्यानंतर कळायला लागतं की तू जर का नीट वागला नाही, जपून वागला नाही तर हेही दिवस जातील, म्हणजे परत एकदा तू दारूकडे वळण्याची शक्यता आहे किंवा दारूकडे हेही दिवस जातील ह्याचं भान जर मी ठेवलं नाही तर दारू न पिता सुद्धा माझ्यासारखा माणूस अधिक वाईट व अधिक सावधपणे वाईट नक्की वागू शकतो, असा माझा अनुभव आहे माझ्याबद्दलचा. हे स्वतःबद्दल बोलायचं इथं उभं राहून. मग तरी हे का रोज वाचायचं? तर हे काय आहे तुम्हाला, म्हणजे मला समजलेली गोष्ट अशी आहे विनायकराव की हेही दिवस जातील याचा अर्थ नुसतं इथं येऊन मीटिंग करत राहा तू, मग तुझे दिवस जातील असं नसून तुला आता कसे दिवस यायला पाहिजे आहेत त्याप्रमाणे तू त्या संगतीमध्ये मिक्सअप होत राहिलास आणि त्याला कृतीची जोड दिलीस तरच हे दिवस जातील. मला काय व्हायला पाहिजे होतं? मला हे दिवस जायला पाहिजे होते नवीन असताना. म्हणजे मला काय व्हायला पाहिजे होतं तर मला खूप पैसे मिळायला पाहिजे होते, माझं कामधंद्याचं शेड्यूल व्यवस्थित बसवलं पाहिजे होतं, माझी बायको माझ्याशी कधीही भांडायला नको होती, माझ्या वडिलांनी माझ्या नावावर प्रॉपर्टी करायला पाहिजे होती. आणि मी इतका म्हणजे अतिरेकी आहे की माझं एक काळी स्वप्न असं होतं कर्ज सगळी संपली पाहिजेत वगैरे वगैरे होतं. ते संपल्यानंतर माझं स्वप्न होतं की पुण्यातल्या प्रत्येक पेठेमध्ये स्वतःचा एक फ्लॅट तरी असावा. म्हणजे हे दिवस नाही जाणार आहेत, हे असं नुसतं वाटून दिवस जाणार नाहीयेत.
अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर मी मला हवे तसे दिवस येण्यासाठी मी कोणत्या संगतीमध्ये वावरतो हे फार महत्वाचं आहे मित्रांनो. दारू थांबणं हे तर बाय डिफॉल्ट होतच. म्हणजे रोज मीटिंग करत राहिलं ना की दारू थांबतेच, त्यासाठी वेगळं काही करायला लागत नाही. पण ती परत सुरू होऊ नये ह्यासाठी मात्र वेगळं परत काहीतरी करायला लागतं, असा माझा अनुभव मला सांगतो. मग काय करायला लागतं तर हेही दिवस जातील ह्या वाक्याचं भान डोक्यामध्ये असावं लागतं. इथं आल्यानंतर माझ्या नंतर येऊन माझ्या अगोदर नव्वद दिवस झालेले लोक जसे मी बघितले, ईर्ष्येला पेटलो आणि मग माझ्याकडनं पण नव्वद दिवस केले गेले. हे जसं होतं ना तसं माझ्या कितीतरी आधी थांबलेले लोक परत दारू प्यायले आणि तेही मला बघायला मिळालं. म्हणजे माझ्या एका ओल्ड टायमरच्या भाषेमध्ये तुला इथं आल्यावर व्हिजन असली पाहिजे की कसे वागावे व कसे वागू नये. तू जसं वागू नये असं तुला दिसतंय डोळ्याला, तसं परत वागायला गेला तर हे दिवस नक्कीच संपणार आहेत बरं का तुझे. ऑलरेडी घरच्यांचा विश्वास घालवलेलाच आहे, पैशाचा बट्ट्याबोळ झालेलाच आहे, सगळीकडे नाचक्की खरंच झाली आहे. आत्ता जरा चार चांगले दिवस दिसायला लागलेत, आत्ता चार पैसे यायला लागलेत तुझ्याकडे, दोन पैसे बाजूला टाकतोयस बेट्या तू, ते जायला वेळ नाही लागणार जर तू सारखा पत्तेच खेळत बसलास तर. म्हणजे मी खेळलेलो आहे. ए मध्ये येऊन सुद्धा मी अशा ग्रुपमध्ये होतो, मी त्या ग्रुपला नावं नाही ठेवत आहे, मी केलेली चूक बोलतोय की त्यांचा विषय तेवढाच असायचा की ह्या शनिवार रविवार ट्रिपला कुठं जायचं, दारू नाही प्यायचे. इयर्स टुगेदर दारू न प्यायलेले लोक होते. इथं म्हणतात स्टिक टू the winners, की मी चाललो त्यांच्यात. अरे ते विनर्स म्हणजे कोणत्या बाबतीतले विनर्स? तुला तुझ्या आयुष्यात काय विन करायचे, तुझं टार्गेट आहे का, तुला माहिती आहे का? नाही तर हे बघ हेही दिवस जातील बरं का.
सारखं ट्रिपला जायचं, ट्रिपला गेल्यानंतर तर पत्ते खेळायचेच खेळायचे. प्लस आज माझी बायको नाहीये पुण्यात, या रे सगळ्यांनी की गेला. हे मी गेलेलो आहे. मी घरात खोटं बोलून, हा तो हाय ना हेमंत, त्याची आई दवाखान्यात आहे, मला आज तिकडं झोपायला जायचंय असं म्हटल्यावर बायको विश्वास ठेवायची माझ्यावर. मग मी लुंगी घेऊन घरातनं बाहेर पडायचो आणि त्यांच्यात पत्ते खेळायला जायचो आणि रात्र रात्र जागायचो. पार कमरेची आणि गुडघ्याची हाडं वाजायला लागायची माझ्या उठताना. कारण एकदा बसला, अरे आली राणी खेळायला बसला की तो कशाला उठतोय, नादच ना. पण इथं येत राहिल्यानंतर, आणि त्याच्यात मी पैसे हारायचो, कधी जिंकायचो, पण त्यातनं मला जय नव्हती. मी हॅपी नसायचो, मी आनंदी नसायचो. घरी गेल्यानंतर पहिला विचार माझ्या मनात असायचा, हे सकाळी मी आठ साडेआठला जायचो की म्हणले काय इतका वेळ काय हॉस्पिटलमध्ये, तुम्ही रात्री झोपायला म्हणून गेला होतात ना, मग सकाळी तुम्हाला रिलीव्ह करायला कोण नाही आलं? हा नाही, मग ते ब्लड रिपोर्ट्स पण आणायला गेलो होतो वगैरे, असलं सारखं. म्हणजे दारू पित नव्हतो तरी सारखं खोटंच बोलायचो. आणि मग तिने काहीतरी प्रश्न विचारला की नजर फिरवायची दुसरीकडे, खोटं खोटं हसायचं. हे दारू न पिता सुद्धा मी अधिक सावधपणे अधिक वाईट वागत होतो. आणि हे सगळं माझ्या ओल्ड टायमर्सच्या लक्षात आलं होतं. फक्त मांजराच्या गळ्यात घंटी कोणी बांधायची, त्यामुळे ते माझे जास्त जवळ येत नव्हते. परंतु असंच एकदा मी काहीतरी हे करायला गेलो, त्याने असला सणकावला धरून मला, तुझ्या आईला म्हणलं तू रात्र रात्र पत्ते खेळतो वाढव्यात इथं, तेव्हा हा विचार करतो का रे, या भाषेत सुनावलं मला. आणि त्यानंतर मी अजूनपर्यंत कॅटला हात लावलेला नाही. म्हणजे घरामध्ये पाच तीन दोन खेळताना सुद्धा मी हात लावत नाही त्या कॅट कॅटला, कारण मला माहिती आहे मला थांबता येत नाही.
हेही दिवस जातील, भिकेला लागशील बरं का परत, अशा भाषेत मला सांगितलं होतं. हे मला काय सांगायचंय, मीटिंग नुसती करून उपयोग नाही होत. मी कोणत्या संगतीमध्ये आहे, मी त्या संगतीप्रमाणे घडणारा माणूस आहे, मी तरी आहे संगतीप्रमाणे घडणारा. नाही तर ते नुसती स्लोगन वाचून ते काय सगळी पाठ होतात की, त्याचं वागणं काय, त्याच्या पुढं वागणं काही नाही. थोबाडीत मारीन म्हणले परत हातात सिगरेट दिसली तुझ्या तर. अशा भाषेत मला जेव्हा मला एकदा बाळासाहेब रागवले त्यानंतर मी सिगरेट थांबवली. पण मला म्हणजे सांगायचंय काय, सिगरेट थांबवल्यावर मला अधिक चांगले दिवस आले, तुम्हाला सांगतो मी. म्हणून सांगतात हेही दिवस जातील, पण त्यासाठी मला काहीतरी करायला लागतं आणि काय करायचं हे कळत नसेल आणि दिवस बदलत नसतील तर संगत बदलायची is the answer for that. Thank you.
तर मग अडकून त्यानंतर येण्यापूर्वी झाली होती. माझी.